कोल्हापूरमध्ये कृष्णा नदीपात्रात मोठ्या प्रमाणात मगरींचा वावर आता वाढल्याचं कळतंय, कारण कृष्णा नदीची पाणी पातळी वाढली आणि त्याच मगरी शेतीवाडीमध्ये घुसलेल्याचंही पाहायला मिळतंय. पाण्याची पातळी जसजशी कमी होतीये तसतशा या मगरी काही ठिकाणी दिसू लागल्याचंही कळतंय. आणि कोल्हापूरच्या शिरोळ तालुक्यातील राजापूरवाडी या गावात सुद्धा सकाळपासून 2 ते 3 ठिकाणी या मगरींचा वावर पाहायला मिळाला. मगरींचा वावर दिसू लागल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहेच. आणि याच राजापूरवाडी येथून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शेखर पाटील यांनी, पाहूयात.
कोल्हापुरातल्या कृष्णा नदी पात्रामध्ये यापूर्वी देखील मोठ्या प्रमाणात मगरींचा वावर पाहायला मिळालेला आहे. आता देखील काही प्रमाणातल्या मगरी ज्या आहेत त्या पाण्याच्या प्रवाहातून अनेकांच्या शेतामध्ये सध्या पाहायला मिळत आहेत. कोल्हापुरातल्या राजापूरवाडी शिरोळ तालुक्यातील एक गाव आहे, त्याच गावामध्ये सध्या एक मगर जी आहे ती खरं तर पाण्याच्या प्रवाहातून या ठिकाणी दाखल झाली होती आणि तीच मगर आता पाण्याची पातळी कमी झाल्यानंतर पाहायला मिळत आहे. हीच मगर पाहण्यासाठी खरं तर या सगळ्या पंचक्रोशीतील नागरिक देखील गर्दी खरं तर करतात. या मगरीचं प्रमाण जे आहे ते या कृष्णा नदीच्या पाणीपात्रात मोठ्या प्रमाणात दरवेळीस पाहायला मिळालेलं आहे आणि अशाच मगरी ज्या आहेत त्या अनेक शेतवडीमध्ये घुसलेल्या आहेत. मोठ्या प्रमाणात शिरोळ तालुक्यातल्या खिद्रापूर असू दे, राजापूर असू दे, राजापूरवाडी असू दे, या तिन्ही गावांमध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याची पातळी जी आहे ती वाढली होती. शेतवडीत पाणी जे आहे ते नदीचं घुसलं होतं आणि याच नदीच्या पाण्यातून खरं तर ह्या मगरी ज्या आहेत ते या ठिकाणी दाखल झाल्या आहेत. मागील 2 ते 3 दिवसांपासून अशा पद्धतीनं मगरी ज्या आहेत त्या मोठ्या प्रमाणात दिसू लागल्यामुळं नागरिक देखील ते पाहण्यासाठी गर्दी करताना दिसत आहेत. बाजूला हा एक मार्ग जातो, त्याच मार्गावरून ये जा करणारे सर्व नागरिक थांबून या मगरी खरं तर पाहतायत. आज सकाळपासून जवळपास 2 ते 3 ठिकाणी अशाच पद्धतीची मगर जी आहे ती पाहायला मिळाली आहे. मात्र आता ही दृश्य आपण जी पाहताय ती मगर मात्र पूर्ण क्षमतेनं वाढलेली मगर आहे आणि मागील अर्धा ते पाऊण तासांपासून खरं तर ही सनबाथिंग करताना मगर दिसते. त्यामुळं नक्कीच अशा पद्धतीची मगर जी आहे ती प्रत्यक्षात पाहण्यासाठी नागरिक जे आहेत ते आतुर असल्याचं दिसतात. कॅमेरामन ओंकार वळवडेसह शेखर पाटील, pudhari news, Rajapurwadi, Kolhapur.